लाडकी बहीण योजनेमध्ये आता ऑगस्टच्या हप्त्याबद्दल मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडकी बहिणीच्या खात्यावर आता या दिवशी 1500 रुपये जमा करण्यात येणार आहे. या ऑगस्टच्या हप्त्याची वाट महिला आतुरतेनं पाहत आहेत. दरम्यान आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासाठी निधी वर्ग करण्यात आलेला आहे. ऑगस्ट महिना संपला आणि सप्टेंबर महिना देखील सुरू झाला, तरी पण लाडक्या बहिणीच्या खात्यात हे पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे लाडक्या बहिणी सुद्धा चिंतित होत्या. मात्र आता त्यांना लवकरच हे पैसे देण्यात येणार आहेत. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासाठी जवळपास 344 कोटी रुपयांचा निधी वर्ग करण्यात आलेला आहे. त्यानंतर हे पैसे महिलांच्या खात्यात ट्रान्सफर करण्यात येणार आहेत. येत्या 3 ते 4 दिवसांत हे पैसे जमा होण्याची शक्यता आहे. मंगळवारी हा निधी वर्ग करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढच्या काही दिवसांत हे पैसे तुमच्या खात्यात ट्रान्सफर केले जातील. याबाबत महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनीही स्वतः माहिती दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी सध्या 2 कोटी 48 लाख महिला लाभार्थी आहेत. लाडकी बहीण योजनेतून लाखो महिला अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. अर्जाची पुनर्छाननी करण्यात आलेली होती. त्यातून जे अपात्र महिला आहेत त्यांचे नाव यातून हटवण्यात आलेले होते. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आणि नवीन नवीन माहितीसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ही माहिती सर्वात अगोदर माहीत होईल. धन्यवाद.